मी उमेश मोहन कोरगावकर. मी प्रभाग क्रमांक पाचमधून निवडणूक रिंगणात आज उतरलेलो आहे. खरं म्हणजे मी एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळी सत्तावीस नगरसेवकां नगरसेवकांचा वॉर्ड होता, त्यावेळी एकमेव विरोधी पक्ष म्हणून शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी एकविसाव्या वर्षी निवडून आलो. तिथून मी समाजकार्य आणि राजकारण सुरू ठेवलं आणि ते सुरू ठेवत असताना मी प्रामुख्याने नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून प्रभावीपणे काम केलं आणि ते आज संपूर्ण सावंतवाडीच्या जनतेच्या ज्ञान जनतेला ज्ञात आहे. म्हणून मला ह्या ह्या सावंतवाडीच्या जनतेने ह्या सावंतवाडीच्या जनतेने मला तीन वेळा सातत्याने निवडून दिलं. पोटनिवडणुकीत तर संपूर्ण सावंतवाडी माझ्या पाठीशी उभी राहिली आणि ऐतिहासिक विजय संपादन करून दिला. ती माझ्या कार्याची पोचपावती होती. आणि आज एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून आज दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या माझ्या कार्याच्या जीवावर माझ्या कुटुंबातील गेली पस्तीस वर्ष अखंडितपणे आमच्या कुटुंबातला एक सदस्य ह्या नगर सावंतवाडीच्या नगरपालिकेत सदस्य म्हणून निवडून गेला, ही माझ्या कामाची पोचपावती आहे हे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आज मी निवडणुकीला रिंगणात असताना आज संपूर्णपणे विरोधी पक्षातनं मोठ्या प्रमाणावर पैसे वाटपाचं काम सुरू आहे. परंतु ह्यापूर्वीसुद्धा अशा इलेक्शन झाल्या, त्यावेळीसुद्धा मोठ्या प्रमाणावर पैसे वाटप झालं, परंतु सावंतवाडीच्या जनते जी सावंतवाडीची जनता इतकी सुजाण आहे की त्यांनी माझ्यासारख्या एका सच्चा कार्यकर्त्याच्या पदरात यश यश टाकलं आणि दाखवून दिलं पैशापेक्षा कामाला महत्त्व आहे, व्यक्तीला महत्त्व आहे आणि त्याच्या कार्याला महत्त्व आहे. हे ही सावंतवाडीची ही सावंतवाडी जनता शून्य आहे. किती पैसे वाटप झालं, काही झालं, बाहेरून येऊन की कोणी कसल्याही किती वल्गना केल्या तरी सावंतवाडीची जनता त्याला भीक घालणार नाही. ती संपूर्णपणे उबाठा या शिवसेना उबाठा शिवसेनेच्या मागे उभी राहतील आणि मशालीला प्रचंड बहुमताने आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड बहुमताने निवडून देतील असं मला वाटतं. आज भारतीय जनता पक्ष आणि शिंदे शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहे. मागच्या आमदारकीच्या इलेक्शनला, विधानसभेच्या इलेक्शनला याच दीपक केसरकरांनी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं आश्वासन या सावंतवाडीच्या जनतेला दिलं. आज सावंतवाडीची जनता आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आशेने सर्व पक्षांच्या नेत्यांकडे बघत आहे, परंतु आज ते निराश झालेली आहेत. आणि आज हे जे दोन्ही पक्ष सांगतायत की एकमेकाची उणीधुणी काढतायत, पण मी आज मी आज ठामपणे सांगू इच्छितो की उद्या निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळी सत्ता स्थापन करण्याची वेळ येईल त्यावेळी दोन्ही पक्ष आपल्या मांडीला मांडी लावून पुन्हा एकत्र येतील. आणि आज या सावंतवाडीच्या जनतेला जे काही सांगतायत की एकमेकांबद्दल उणी जाणी उणी काढतायत ते सुद्धा सत्तेत एकत्र बसतील. आज मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा विषय जर काढला तर आज सावंतवाडीच्या जनतेला ह्या दीपक केसरकरांनी नुसताच एक आश्वासन देऊन मामा बनवण्याचं काम केलेलं आहे. आज सावंतवाडीत काही गरज नसताना साडेचार कोटीचा कारंजा प्रोजेक्ट दीपक केसरकरांनी आणला. त्या साडेचार कोटीत आज चांगल्यापैकी हॉस्पिटल निर्माण करता आलं असतं, परंतु फक्त वरवरची कामं करायची, दिखाऊपणा करायचा आणि सावंतवाडीच्या जनतेला मामा मामा बनवायचं हेच काम दीपक केसरकरांनी केलं. तुमच्या यावेळी सावंतवाडीची जनता त्यांच्या ह्या भूलतापांना भीक घालणार नाही आणि उबाठा सेनेच्या सगळ्या पॅनल पॅनलच्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देतील आणि मशालला मतदान करतील असा मला ठाम विश्वास आहे.